लापशी झाली आपली मस्त. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी नाश्त्याला लापशी करणार आहे गुळाची. हे बघा, एक वाटी लापशी घेतली. तुम्हाला माहिती आहे लापशी म्हणजे आपलं ते गव्हापासून बनलेला रवा असतो, त्याला आपण लापशी म्हणतो. तर मी ती लापशी करणार आहे आज खायला नाश्त्याला. हे बघा, वाटीभर लापशी घेतली, ती आधी धुवून घेते, पाणी घालून घेते. बघा, धुवून घेतली, पाणी निथळून घेते त्यातलं. धुवून घेतली. आता आपण करायला घेऊ. त्यासाठी काय काय घेतलं आहे बघा, साहित्य दाखवते तुम्हाला. ही लापशी धुवून घेतली, हा गूळ घेतला आहे. आपण जर खूप गोड आवडत असेल तर बरोबरीनं पण गूळ घेतला तरी चालतो. मी थोडा गूळ कमी घेतला आहे. हे बघा, थोडेसे बदामाचे काप घेतले, थोडे काजू घेतले, वेलची लागणार आहे आपल्याला आणि तूप. चला करायला घेते मी. कढई ठेवली मी, तूप घालते आधी. काजू बदाम घालते त्यात. आणि मी हे थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. ओलं खोबरं असेल, सुक्कं असेल तरी चालेल. चावण्याच्या हिशोबाने म्हणाल तर मग तुकडे न करता असं किसून घेतलं खोबरं तरी चालतं. आता ही लापशी आपण ह्यात चांगली परतून घेऊ. पाणी ठेवलं आहे मी एकीकडं गरम करायला. थोडं पाणी थोडं दूध असं घालणार आहे मी, पण दूध लगेच नाही घालायचं, शेवटी घालायचं थोडंसं. तुपावर चांगली लापशी भाजून घ्यायची. हे डेसिकेटेड कोकोनट घालते ते माझ्याकडे आहे म्हणून घातलं आहे, नाही तर खोबरं किसून घातलं सुकं तरी चालतं, ओलं खोबरं खवून घातलं तरी चालतं. चांगलं परतून घेतलं. आता ह्यात मी पाणी घालते, उकळायला ठेवलं इकडं पाणी. शिजायला पाणी लागतं, म्हणजे वेळ लागतो. जरा थोडी उकळी येऊ देते आणि मग गूळ घालू आपण त्यात. हे गूळ घालते मी आता.
शिजू द्यायची जरा चांगली. झाकण ठेवते. झाकण काढते. हे बघा, अशी शिजते. आता ह्यात मी एक अर्धा चमचा वेलची पावडर घालते. हे बघा, आणि परत शिजू द्यायची झाकण लावून. गॅस जरा बारीक केला आहे, शिजू देते. मध्ये मध्ये हलवून घ्यायची. थोडा वेळ लागतो शिजायला, शिजू देते चांगली, नंतर मग दूध घालते मी त्यात. उघडून बघते बघा, बारीक गॅसवर शिजू दिलं. याला शिजायला वेळ लागतो. तुम्ही कुकरमध्ये पण घालू शकता. आपली खिचडी घालतो तसं घातलं तरी कुकरमध्ये पटकन होतं, पण पातेल्यातमध्ये जरा कढईमध्ये थोडं वेगळीच चव लागते त्याला. ह्यात एक कणभर मीठ घालते मी. आपण गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घालतोच ना, पण त्याआधी हे दूध घालते. हे बघा, हे दूध गरम केलं आहे मी, थोडंसं, जास्त नाही घालत, थोडं घालते. कधी कधी दूध फाटायची पण भीती असते ना, तर जरा थोडंसं दूध घालून वाफवू देते. उघडते आता. मस्त अशी लापशी आपली शिजून झाली. आता मीठ घालते एक कणभर. कणभर मीठ घालल्याने पण त्याची चव खूप वाढते, छान होतं. गोडाच्या पदार्थात कोणत्या पण कणभर मीठ घालावंच. अगदी कणभर घालते. अगदी कोरडी करायची असली तर आपण करू शकतो, पण ती जरा थोडीशी घशात दाटल्यासारखी होते, तर मी अशीच करते, थोडीशी सैल आपली. अशी आपली ही मस्त लापशी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.